प्रेमसंबंधातून वाद, माजी उपसरपंचांची आत्महत्या, नर्तिकेविरोधात गुन्हा. सोलापुरातील बार्शी तालुक्यातील सासूर गावात मंगळवारी रात्री एक धक्कादायक घटना उघडकीस आली. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखा मसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे, वयवर्ष बेचाळीस, यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. कारमधून त्यांचा मृतदेह सापडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमागे गोविंद बर्गे यांचे खाजगी जीवनातील वाद असल्याचं समोर आलं आहे. पोलिसांकडे दिलेल्या फिर्यादीत मृताचे मेहुणे लक्ष्मण चव्हाण यांनी म्हटलंय की गोविंद यांची ओळख दोन हजार चोवीसमध्ये धाराशिव जिल्ह्यातील एका कला केंद्रात नर्तिका पूजा गायकवाड हिच्याशी झाली होती. या ओळखीचं रूपांतर हळूहळू प्रेमसंबंधात झालं. मात्र काही महिन्यांपासून पूजानं पैशासाठी, मालमत्तेसाठी तसेच शेती स्वतःच्या भावाच्या नावावर करण्यासाठी सातत्यानं दबाव आणला. इतकंच नव्हे तर तिनं धमक्या देत मानसिक छळ सुरू केल्याचंही फिर्यादीत नमूद आहे. या सततच्या तगाद्याला कंटाळून आणि मानसिक दबावाखाली येऊन गोविंद बर्गे यांनी सोमवारी रात्री स्वतःच्या पिस्तुलातून डोक्यात गोळी झाडून आपली जीवनयात्रा संपवली, असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. पोलिसांनी नर्तिका पूजा देवीदास गायकवाड हिच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. गोविंद बर्गे यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय होता. त्यांच्या अकाली जाण्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गावात हळहळ व्यक्त केली जाते. या प्रकरणात पोलिसांचा पुढील तपास सुरू असून हत्येचा पैलूही तपासला जात आहे. न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.